मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. हे जे ब्लाऊज दिसतंय पैठणीचं, ह्याला खूप मागणी आहे आणि किती ब्लाउजेसला मागणी आहे. माझ्याकडचे जे डिझाईन आहेत ह्यात आहेत ते तीनच ब्लाउजेस मी दाखवणार आहे. मेन व्हिडिओ आहे तो चेकआउट करा, त्यात मी व्यवस्थित त्याची गळा किंवा पॅटर्न काय काय आहे, कुठल्या साडीवरती कसं ते सगळे डिटेल सांगितले. ह्या तिन्ही व्यतिरिक्तही माझ्याकडे जास्त मागणी असते ते कॉटनच्या ब्लाऊजला, इकत आणि कलमकारीला. पैठणी ब्लाऊजला इतकी मागणी असण्याचं कारण का आहे हे मी तुम्हाला सांगते, कारण मल्टी कलर आहे आणि कुठल्याही साडीवरती हा मॅच होतो आणि त्यात तुमची क्वालिटी अप्रतिम असेल तर तुम्हाला रिप्लाय नक्कीच येतो. सुरुवातीला जेव्हा मी ह्याचे रेट काढले तर मार्केटलाही रेट ह्याचे कमी होते बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी माझ्यापेक्षा डबलही होते. मग मी काय विचार केला की मला क्वालिटीही चांगली पाहिजे, एकदम महाग पण नको आणि एकदम स्वस्त पण नको, कारण हे ब्लाउजेस तुम्ही जेव्हा घेता त्याच्यावरतीच ठरतं की क्वालिटी कसं असतं. पहिल्यांदा कोणी घेतलं आणि नंतर अगर ते आले नाही तर कळायचं की आपली क्वालिटी कदाचित त्यांना आवडली नसेल. मग एकदम एक प्युअर जे हातमागाचे कपडे असतात ते आपणाला खूप महागात बसतात, पण सिल्कमध्ये क्वालिटी चांगली, चांगल्या प्रतीचा जो एक नंबर अस असेल तो कपडा घ्यायचा आणि त्याचं किंमत किती आहे का आहे ते तुम्ही एकदा शिवून पाहायचं आणि जेव्हा तुमच्याकडे कस्टमर येतो तेव्हा ते सविस्तर त्यांना त्या गोष्टी सांगायच्या. ज्यांना पडतं नक्की ते घेतात, ज्यांना वाटतं की खूप महाग आहे घेत नसतील तर आपण काहीच करू शकत नाही, कारण कपडाच महाग असेल तर आपण त्याच्यात कपड्याची किंमत, शिलाई हे तर इन्क्लूड करतोच आणि घरपोच भेटतात. आणि सगळ्यात म्हणजे तुमच्या मापानुसार ब्लाउजेस शिवून देतो, म्हणजे कुठेही कुणाच्या मापामध्ये गडबड करत नाही. कदाचित हेही कुठं तर रिझन असेल की त्यांच्या मापानुसार आणि त्यांना परफेक्ट असे ब्लाउजेस भेटतात, त्यामुळे इतक्या ह्या ब्लाउजेसला मागणी. तर खूप छान वाटतं, इतका छान रिप्लाय येतो. हा आहे चिकनकारी व्हाईट ब्लाऊज, ह्याच्यामध्ये मी पैठणी दाखवला आणि दुसरा दाखवला तो वेल्वेटचा. ह्याच्या व्यतिरिक्त हे भरपूर असे माझे ब्लाऊजचे पॅटर्न आहेत, तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये पहा, इंस्टाग्रामवरती पहा, तर तुम्हाला नक्कीच आवडतील.